Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
पिसाळलेल्या कुत्र्याचा चावा, पाच वर्षाच्या चिमुकलीचा उपचारादरम्यान तडफडून मृत्यू. रेबीजची लस देऊनही उपचार निष्फळ, औषधाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह. दिवा शहरातून एक हृदयद्रावक घटना समोर आलेली आहे. कुत्रा चावल्याने जखमी झालेल्या पाच वर्षीय निशा शिंदेचा उपचार सुरू असतानाच मृत्यू झाला. वाढदिवसादिवशीच घडलेल्या या घटनेमुळे महापालिका प्रशासन आणि सार्वजनिक आरोग्य यंत्रणेच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्न उपस्थित झाले. नागरिकांमध्ये भीती आणि संतापाची भावना पसरली आहे. सतरा नोव्हेंबर रोजी घराबाहेर खेळत असताना एका पिसाळलेल्या कुत्र्याने चिमुकलीवर हल्ला केला होता. त्यानंतर तिला तातडीने डोंबिवली येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे उपचार सुरू करून आवश्यक इंजेक्शन्स दिल्याची माहिती देण्यात आली. पुढील काही आठवडे तिच्यावर वैद्यकीय उपचार सुरू होते. तीन डिसेंबर रोजी तिचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी तिची प्रकृती स्थिर असल्याचे कुटुंबियांना सांगण्यात आले होते. मात्र सोळा डिसेंबर रोजी चौथे इंजेक्शन दिल्यानंतर अचानक तिची प्रकृती बिघडली आणि रेबीजची लक्षणे दिसू लागल्याचे डॉक्टरांनी स्पष्ट केले. परिस्थिती गंभीर झाल्यानंतर तिला मुंबईतील कस्तुरबा रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र तेथे पोहोचल्यानंतर तिची प्रकृती अत्यंत चिंताजनक असल्याचे सांगण्यात आले आणि उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. उपचार सुरू असताना दीर्घ कालावधीनंतर रेबीजची लक्षणे दिसणे हे गंभीर स्वरूपाचे असून उपचार पद्धती, औषधाचा दर्जा, वैद्यकीय निरीक्षण व संदर्भ प्रक्रियेबाबत वस्तुनिष्ठ तपास होणे आवश्यक आहे, असे ॲडव्होकेट रोहिदास मुंडे यांनी नमूद केले.
बसलो होतो तर तो कुत्रा कुठून आला तिकडच्या साईडने I think तो आला होता आणि आम्ही असंच नॉर्मली बसलो होतो आणि तिची मम्मी आणि ही बाजूची मुलगी इथे ती बसली होती आणि तो कुत्रा तिथे आला आणि ती नुकतीच झोपली होती. तिची त्यात काही चूक पण होती माहिती पण तो कुठून आला होता. तो तिथं आला आणि त्याने चावला आणि तो तिला फक्त त्यांनी खेचला आणि खेचला आणि ती थोडी अशी पुढे आली जागेवरून. तेव्हा ती किंचाळली, तेव्हा आम्ही बघितलं की तो तिला चावला होता. इथे म्हणजे गा- गालाला दात लागला होता.
आणि तो खेचत पण होता तिला, खाली खेचून त्या साईडला नेणार होता तो कुत्रा. पण आम्ही त्याला आवाज दिला म्हणजे हाकलवला, तेव्हा तो पळाला आणि त्या पोरीला तिथंच ठेवला, नाही तर ती अशी खाली पडणार होती.
हा, किंचाळलो, खाली पडली असते ती.
आहे ती होऊ नये. ह्याच्यावरती कारणीभूत म्हणाल ना तर ठाणा प्रशासन कुठेतरी आहे, ही महानगरपालिका आपली आहे आणि इथले सगळे सत्ताधारी ते फक्त स्वतःचा आणि स्वतःचाच विचार करतात. त्यांना जनतेचं काही पडलेलं नाही आहे की तुम्ही जगा मरा, काही नाही. आज ज्याचा जीव जातोय, ज्याच्या घरामध्ये दुःख घटना घडते, अशा लोकांवरती जरा येऊन बघा. हीच वेळ जेव्हा ह्या लोकांवर येईल ना तेव्हा ह्यांचे डोळे उघडतील.
ह्या आधी जी म्हात्रे गेटमध्ये जी घटना घडली होती त्याच्यानंतर मी स्वतः लेटर दिलं होतं मा आपण महानगरपालिकेला जाऊन की जे वारंवार भटके कुत्रे आहेत त्याच्यावरती कुठेतरी आळा बसला पाहिजे, तुम्ही काही लक्ष देत नाही. आणि त्या पत्रामध्ये नमूद केलं होतं की जे उघड्यावरती खाणं घालतात ना कुत्र्यांना, हे सगळ्यात मोठे जबाबदार आहेत, कारण त्यांना सवय झालेली आहे. जे एखादा हट्टा बघतात इथे मला खायला मिळतंय म्हणून ते सगळे येतात आणि हे सगळे एन जी ओवाले वगैरे येऊन खायला घालतात. ह्यांच्यावरती कठोर कारवाई जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हे कुत्र्यांचं प्रकरण काही थांबणार नाही. आणि ज्या वेळेला एखाद्या मुलीवरती दुर्घटना घडते, तिच्या आई वडिलांवरती काय घटना घडली असेल ह्याचा जोपर्यंत ह्यांच्यावरती येत नाहीये ना तोपर्यंत हे थांबणार नाहीये. आणि ह्याच्यावरती कठोरात कठोर जेवढी शिक्षा होईल ना, जे एन जी ओवाले असे येतात आणि ज्यांना कोण ते विचारायला गेले की त्यांच्यावरती दादागिरी करून त्यांच्यावरती गुन्हे दाखल करतात, ह्याच्यावरती पोलीस प्रशासन काय करते? काही नाही करते. ह्याच्यावर आम्ही मुंब्र्याला सुद्धा जाऊन सांगितलं तर लेटर दिलेलं आहे त्यांना की ह्यांच्यावरती कारवाई करा, पण ती मला तरी दिसत नाही अजूनपर्यंत कुठे झाली आहे. ही दुसरी घटना आहे. म्हात्रे गेट नंतरला दोन ते तीन महिन्यामध्ये परत परत जर घटना घडते तर दिवा खूप म्हणजे आपण म्हटलात ना तर दिव्याकडे मला वाटतं वाली नाही दिव्याला कोण, हे असं आम्हाला म्हणावं लागतंय. जोपर्यंत दिव्याचा वाली कोण भेटत नाहीये ना तोपर्यंत ही घटना चालूच राहणार आहे. ह्याच्यावरती कायद्याने जोपर्यंत कठोर कारवाई करत नाहीये तोपर्यंत हे प्रकरण थांबणार नाहीये. आणि आता ह्या प्रकरणानंतरला अजूनही जर कारवाई होत नसतील तर आम्हाला रस्त्यावर उतरून ह्या कारवाई कराव्या लागतील.
कारण नोव्हेंबरच्या सतरा तारखेला ह्याच परिसरामध्ये आपली लहान पोरं साडेदहा अकराच्या दरम्यान जेवण वगैरे करून इथे खेळत असताना इथलाच एक पिसाळलेला कुत्रा आला. त्याने त्या लहान चिमुकले पाच वर्षाचं बाळ निशा शिंदे म्हणून तिच्या खांद्यावरती त्याने चावा घेतला, तो निघून गेला. आणि ती रडायला लागल्यानंतर घरातल्या माणसाने मग अरे काय झालं बघितलं तर कुत्रा चावून तिला निघून गेला तो. मग त्याने ताबडतोब तिला तिथून गाडी केली आणि डोंबिवलीला आपल्या शास्त्रीनगर हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. त्यानंतर कंटिन्यू अठरा तारखेपासून ते सोळा तारखेपर्यंत, सोळा डिसेंबरपर्यंत जे जे प्रोसिजर होतं त्याप्रमाणे तिच्यावरती उपचार चालू होते. पहिल्याच दिवशी तिला चार इंजेक्शन दिले, कारण लहान बाळ होतं, त्यांच्या ज्या प्रोसेस डॉक्टरांचा आपल्याला काय माहिती नव्हतं. त्यानंतर सोळा तारखेला मला वाटतं ती डिस्चार्ज घेऊन ती घरी आली होती. त्यानंतर दोन दिवसांनी घरी आल्यानंतर ती मस्त खेळत वगैरे होती, चांगलं चालू होतं तिचं. तीन डिसेंबरला तिचा वाढदिवस देखील साजरा झाला इथे याच परिसरामध्ये. म्हणजे तिची तब्येत ठीक होती, पण अचानक तिचा सोळा तारखेला तिचा लास्ट इंजेक्शन चौथं ते दिल्यानंतर तिची तब्येत पूर्ण खालावली. मग आता करायचं काय? मग डॉक्टर म्हणनी जर तिला बघितल्यानंतर म्हटलं की हिला रेबीजचे लक्षण दाखवतात. जर तुम्ही सो सतरा नोव्हेंबर ते सोळा डिसेंबरपर्यंत तुम्ही जो ज्याप्रमाणे तुम्ही हे इंजेक्शन दिलेले आहेत किंवा जे औषध दिले आहेत, मग नक्की तुम्ही काय औषध दिले, काय दवा केला, कसले इंजेक्शन केले? कारण जवळजवळ मला वाटतं महिन्यानंतर तुम्हाला समजलं की त्याला रेबीज झाला आहे. हे होतं का मग नव्हतं. मग आणि ऐन टबाला त्या लेकराची तब्येत बिघडल्यानंतर त्या नातेवाईकांना ॲम्ब्युलन्स करून तिथून कस्तुरबाला पाठवलं गेलं.
म्हणजे किती खेदजनक गोष्ट आहे. गव्हर्नमेंटच्या हॉस्पिटलमध्ये रात्री चिमुकलीला घेऊन गेल्यानंतर जवळजवळ महिनाभर तिच्यावरती औषध चालू आहेत. जी काही इंजेक्शन चालू असताना ती तब्येत बिघडती कशी, मग तिला नक्की कुठलं औषध दिले होते, कुठले इंजेक्शन दिलं, हा तर एक प्रश्नचिन्ह आहे. त्यानंतर तिला कस्तुरबामध्ये नेल्यानंतर तिला डॉक्टरांची जी परिस्थिती बघितली, त्यांनी आधी सांगितलं की हे चिमुकली वाचणार नाहीये. याचा अर्थ एक तर इथे आपल्या कल्याण डोंबिवली म्युनिसिपालिटीमध्ये शास्त्रीनगरला तिच्यावरती जे इंजेक्शन दिले गेले की औषध दिले ते चुकीचं असणार, म्हणजे डॉक्टरांचा हलगर्जीपणा असणार, हे सगळ्यात पहिली गोष्ट. मग याच्यावरती आपण करायचं काय? प्रशासन किंवा इथले जे नेते पुढारी सतत त्यांनी ह्यावरती लक्ष देणं काळाची गरज आहे. कारण पाच वर्षाचं चिमुकलं हसता खेळता या भयानक प्रसंगातून आज निघून गेलेला आहे आणि मला वाटतं काल तिचं मृत्यू झाला. आणि सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट, मी नेहमी या गोष्टीवरती आवाज उठवतो, दिवा शहराचा करोडो रुपयाचा विकास झाला, तुम्ही म्हणाला उतेकर पुन्हा तिथेच येतो, कारण त्याच गोष्टीवरती येणं गरजेचं आहे. दिवा शहराचा करोडो रुपयाचा विकास झाला, तो विकास अतिशय भकास झाला आहे. कारण जी साव्यामध्ये स्मशानभूमी बांधलेली आहे, कारण जर तुम्ही नियोजन करून जर कार्य केलं असतं तर तुम्हाला बोलायची आम्हाला गरज नव्हती. मी यासाठी भकास म्हणतोय, करोडो रुपयाचा निधी घेऊन तुम्ही स्मशानभूमी बांधलीत, त्या स्मशानभूमीमध्ये दिवानगरीमध्ये आज सात ते आठ लाखाची लोकवस्ती आहे. दुर्दैवाने काल जो प्रकार घडला तो घडू नये, एखादं लहान बाळ दगावू नये, पण जर दगावलंच तर तिथे त्याची दफनविधीची व्यवस्था दिवानगरमध्ये केलेली नाही. दुर्दैवाने कळवा किंवा मुंबऱ्याला अशा लहान बालकाला घेऊन जावं लागतं. मी मगाशी तेच म्हणतो, दुर्दैवाची गोष्ट. आणि काल तोच प्रकार घडला. जर स्मशानभूमी बांधले, खर्च लाखो केलाय, तर तिथे जागा असताना जर अशी घटना घडली तर त्या घटनेसाठी तुम्ही तिथे पर्याय दिला पाहिजे होता. या इथल्या राजकारणाने ही खूप मोठी चुकी केली आहे आणि म्हणूनच म्हणतो नियोजन शून्य कारभार, करोडो रुपयाचा तुम्ही अक्षरशः म्हणतात ना घोटाळा केला हेच म्हणावं लागेल. जर तुम्ही नियोजनबद्ध काम केलं असतं तर तिथे ह्या व्यवस्थेसाठी, ह्या असं लहान मुलांसाठी व्यवस्था तुम्ही केली असेल. पण जाऊ द्या, घटना घडल्या, दुर्दैव आहे. पण याच्या पुढे ह्या बालकाचा जो मृत्यू झालेला आहे, हे घरदार आज म्हणतात ना शोकाकुल झालेलं आहे. याच्या पुढे दिवानगरीमध्ये अशी घटना घडू नये म्हणून इथल्या राजकर्त्यांना मी विनंती करेन की याच्यावरती आपण काळजी घ्या. आणि जे हॉस्पिटलचे आम्ही एवढे वर्ष बोंबाबोंब करतो, मला वाटतं प्रत्येक पक्ष प्रत्येक संघटना की दिवा शहरामध्ये करोडो रुपये आले, हॉस्पिटलची जागा आरक्षित असताना देखील त्या जागेवरती आज अनधिकृत टॉवर उभे आहेत. सगळ्यांना माहिती आहे ना, दिवा असेल सगळ्यांना माहिती आहे, जी जागा हॉस्पिटलसाठी आरक्षित दाखवली आहे मग त्या जागेवरती हॉस्पिटल न बांधता आज तुम्ही टोलेजंग म्हणतात ना बिल्डिंगा बांधल्या आहेत, ह्याला जबाबदार कोण? तुम्ही एखादं हॉस्पिटल का देऊ शकत आहात? जर दिव्यामध्ये हॉस्पिटल असतं तर ही चिमुकली वाचली असती, कारण दिव्याच्या दिव्यामध्ये तिच्यावरती उपचार झाले असते. म्हणून मी या राजकारण्यांचा, इथल्या दिवावाच्यांचा निषेध करतो. आणि ह्यापुढे अशी घटना घडू नये यासाठी तुम्ही पुढाकार घ्या. आता इलेक्शन आलंय, दारामध्ये बोंबलत येतील, त्यांना मला वाटतं मी प्रत्येकाला विनंती करतो, जे बोंबलत येतात ना त्यांना जा विचारा की एवढा वर्ष तुम्ही आम्हाला काय दिलं. आता इथून आलोय, इथून साधा रस्ताही नाही आहे. हे भांडणारे कोण आहेत? तुम्हीच आहेत. भांडणारे पण तुम्हीच आहेत आणि रडवणारे ती तुम्हीच आहेत. पण यावरती उपाय करणं गरजेचं आहे. मी सगळ्यांना विनंती करेन, बाबांनो आवाज उचला, तोंड खोलायला शिका. आणि ह्या इलेक्शनमध्ये जो तुमच्यापर्यंत नक्की येईल, तुमच्या अडीअडचण धावेल त्या माणसाबद्दल मग तो कुठल्याही पक्षाचा असू द्या, कुठल्याही संघटनेचा, त्याचा विचार करा, ही विनंती करतो. आणि दुसरी गोष्ट, त्या दिवा नगरीमध्ये भरमसाठ कुत्र्यांची भरमसाठ आहेत. गल्लो गल्ली रस्तो रस्ते पिसाळलेले कुत्रे आहेत. काय होतं, ठाणे महानगरपालिकेमध्ये कुत्र्याची व्यवस्था करण्याचं कोण नाहीये, कारण ते कॉन्ट्रॅक्ट मला वाटतं तीन वर्षापूर्वी बंद झालेलं आहे. फोन करून कोण अवेलेबल मिळत नाहीये. आणि जर मुंबईच्या साईडचे कुत्रे उचलले जातात आणि ते दिव्यामध्ये आणून सोडले जातात, ही वास्तुस्थिती आहे. म्हणून दिव्यातल्या कुठल्याही गल्लीत जा, कुठल्याही रस्त्यावर जा, कुत्र्यां म्हणतात ना झुंडीच्या झुंडी कुत्र्यांच्या आहेत. मध्ये एक म्हात्रे गेटला भयानक प्रकार घडला होता, सगळ्यांना माहिती आहे, व्हिडिओ व्हायरल झाले. चिमुकली पोरगी भावाबरोबर चालली होती आणि तिला अक्षरशः त्या कुत्र्याने ओरबडून खाल्लेला आहे. मी विनंती करतो या राजकर्त्यांना आणि इथल्या आयुक्तांना की ह्या गोष्टीवरती आपण लवकरात लवकर प्रशासकीय अशी माहिती घेऊन काहीतरी व्यवस्था करावी आणि याच्यापुढे असे जीव जाऊ नये ही मी विनंती करतो.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, दिवा, ठाणे.